ratnagiri च्या मिरकरवाडी बंदरातील शासकीय जागेतील अनधिकृत बांधकामावर buldozer पाहायला मिळाला. मंत्री niteshrane यांच्या दौऱ्यानंतर ही धडक कारवाई आता करण्यात आली आहे. या धडक कारवाईला सुरुवात झाली आहे. अनधिकृत बांधकामे पाडण्यासाठी मत्स्य विभागाकडून तेवीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली. पालकमंत्र्यांनी आणखी तीन दिवसांची मुदत वाढवून दिली. तेवीस जानेवारीपर्यंत मुदत होती, मात्र मुदत संपल्यानंतर आजपासून आता धडक कारवाईला सुरुवात झाली. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्यासोबत जोडले. तर राजन, खरं तर तेवीस तारखेपर्यंत या अनधिकृत बांधकामासंदर्भात मुदत देण्यात आली होती. तीन दिवस मुदत वाढवून देण्यात आली होती, मात्र आता थेट कारवाईचा बडगा पाहायला मिळतो.
नक्कीच आपण करण पाहिलं तर ratnagiriचा मिरकरवाडा हा बंदरा परिसर आहे आणि याच्यावर शासकीय जागेतील अनधिकृत बांधकामावर आता या ठिकाणी प्रशासन हा buldozer चालवताना दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री niteshrane यांच्या या दौऱ्यानंतर या, या धडक कारवाईला सुरुवात झाली होती, परंतु जी अनधिकृत बांधकामे पाडण्यासाठी मत्स्य विभागाने याआधी तेवीस जानेवारीपर्यंत यांना मुदत दिली होती, परंतु त्यानंतर पालकमंत्र्यांच्या या ठिकाणी हस्तक्षेपानंतर आता आणखी तीन दिवसाची देखील मुदत वाढवून दिली होती, परंतु काहींनी स्वतःहून आता ह्या काल हे सगळ्या बांधकामे आहेत ते अनधिकृत बांधकाम हटवण्याचा या ठिकाणी देखील प्रयत्न केला. त्यानंतर आपण जर पाहिलं आता मुदत संपल्यानंतर आजपासून सकाळपासूनच या धडक कारवाईला सुरुवात झालेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मिरकरवाडा बंदर परिसरात तैनात झालेला आहे. त्यामुळे आता पुढील दोन दिवस मिरकरवाडा बंदरातील मासेमारी ही बंद राहणार आहे.
नक्कीच
करण.
नक्कीच राजन, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.